ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा का घेतला नाही? मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं मोठं वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रात सध्या गाजत असलेल्या बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील इतरही काही प्रकरणे समोर येत आहेत. यामध्ये महायुतीतील नेत्यांकडून त्याचबरोबर विरोधकांकडून देखील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे हे निशाण्यावर असून त्यांचा राजीनामा घेण्याची मागणी थेटपणे केली जात आहे. मात्र महायुतीकडून सध्या तरी त्यांचा राजीनामा घेतला जात नसल्यामुळे या संदर्भात भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांना विचारलं असता धनंजय मुंडे यांचा राजीनामा का घेण्यात आलेला नाही या संदर्भात त्यांनी स्वतः खुलासा केलेला आहे. पहा नेमकं काय म्हणलेत मंत्री चंद्रकांत पाटील.
ते असं आहे की ज्या वेळेला तीन पक्ष एकत्र काम करतात त्यावेळेला एक पक्ष काम करताना जो स्पीड असतो निर्णयाचा, प्रामुख्याने अशा निर्णयांचा, तेवढा स्पीड तीन पक्षांचा, त्यांचं काय म्हणणं आहे, यांचं काय म्हणणं आहे, एकमत झालं तर पण त्यांचं काय म्हणणं आहे, आणि त्यांनाही त्यांच्या त्यांच्या पार्टीतल्या अनेकांना खुश ठेवून बऱ्याच गोष्टी करायच्या असतात, त्यामुळे वेळ लागतोय. तो वेळ बऱ्यापैकी आता मला वाटते एकमत होत चाललंय असं दिसतंय. ठीक आहे.
दादा, बीड प्रकरणात खरं तर अजून ठोस कारवाई झालेली नाही, कारण अ, वाल्मिक कराडांची चौकशी असेल किंवा सरकार अ, त्या सगळ्यात पोलीस किंवा सीआयडी एसआयटी सगळं काम करतंय, मात्र जी काही राजीनाम्याची मागणी होती किंवा इतर ठोस कारवाई जी आरोपींना अ, गुन्ह्यामध्ये घ्या असं होतंय ते मात्र कुठली होताना
दादा, सिंचन प्रकरणामध्ये जेव्हा अजित पवारांवर आरोप झाले त्यांनी राजीनामा दिला.
अशा अशा एका हा हा संपून अशा सगळ्या विषयामध्ये बऱ्याचशा गोष्टी ओपन करता येत नाही, ते चालू असतात पण ते ओपन करता येत नाही. त्याला एका ज्याला आपण अंजामपर्यंत म्हणतो, एका स्टेजला येईपर्यंत ओपन करायचं नसतं आणि त्यामुळे सगळं चालू आहे. एक आरोपी सोडला तर सगळे आरोपी पकडले, त्यांच्या पोलीस कस्टड्या, त्यांच्या चौकशा, त्यांच्या कुटुंबाच्या चौकशा, त्यांच्या bank account bank account seal करणं, मालमत्ता सील करणं, असं सगळं चालू आहे. आपल्या देशामध्ये लोकशाही असल्यामुळे आपल्याला पुरेसा पुरावा हाती सापडल्याशिवाय काही करता येत नाही. बोला.
दादा, पालक म्हणजे अर्थात अजित पवारांवर जेव्हा सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले तेव्हा त्यांनी थेट राजीनामा दिला आणि त्याच्यानंतर तो पूर्ण चौकशी झाली आणि जे काही ते पुढे असेल ते ठरलं. या बाबतीत काहीसं वेगळं दिसतंय. सीआय एसआयटी नेमण्यात आली, सीआयडी कडे तपास आहे, पोलिसांकडे तपास आहे, मात्र तरी देखील धनंजय मुंडे राजीनामा देत नाही. मंत्रिपदावर असताना ही चौकशी तुम्हाला वाटतंय अनबायसपणे होऊ शकते?
हे बघा, <clears throat> अजूनही अजूनही धनंजय मुंडेंची म्हणजे आरोप करणं हा वेगळा भाग आणि पुरावे वेगळा भाग.
Ajit Pawar
आरोपावर जग नाही चालत आणि त्यामुळे अजूनही धनंजय मुंडेंची यातली इन्व्हॉल्वमेंट, त्यांचा त्यांच्यावर फोटो अरे सावा राजकीय जीवनामध्ये आता इथे टेकडीवर येवाना दहा जणांचं फोटो सेशन झालं, मलाच घाई असल्यामुळे भाऊराव ते म्हटलं. त्यामुळे ठोस पुरावा जर हाती लागला तर देवेंद्रजी आणि हे दोन्ही उपमुख्यमंत्री कोणाची गय करणार नाही.
बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील इतर प्रकरणे समोर येत असून यामुळे बीड हे राज्यात सध्या चर्चेचा विषय बनले असून यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी समोर येत आहे. मात्र महायुतीकडून सध्या तरी त्यांच्या राजीनाम्यासंदर्भात कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. याबद्दल भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांना विचारलं असता त्यांनी याबद्दल खुलासा केलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.